लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत पवनूर, तालुका जिल्हा वर्धा येथील एक लहानू भक्त आहेत, ज्यांनी प्रत्यक्ष लहानुजी बाबांचं दर्शन घेतलं व सध्या त्यांचे चिरंजीवसुद्धा आपल्यासोबत आहेत, जे लहानुजी बाबांच्या सेवेत आहेत. काका जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु. लय लाल.
सर्वात आधी नाव सांगा तुमचं,
माझं नाव वासुदेव शामरावजी कडू,
मूळ गाव तुमचं?
मुळगाव पवनूर, तहसील जिल्हा वर्धा.
हो. तर तुम्ही लहानुजी बाबांचं त्यावेळी दर्शन घेतलेलं आहे, तर तुम्हाला जाण्याचा योग कसा आला बा तिथे, हे सांगा.
हो. जाण्याचा योग म्हणजे आमच्या इथं संत्रा होता आमच्या शेतात.
बरं. हो.
त्यावेळेस काय झालं का, संत्रं घेऊन आमचे वडील आणि मी <clears throat> 6व्या किंवा 7व्या वर्गात असेल त्यावेळेस, तर दोघंही आम्ही संत्रं घेऊन, पहिला बार आहे बाबा, त्यावेळेस आम्ही संत्रं घेऊन गेलो.
हो. हो. हं. हं. हो.
त्यावेळेस <clears throat> संत्रं घेऊन
म्हणजे बगीच्याचा जेमतेम पहिलाच होता का बार?
पहिलाच बार होतो, पहिलाच बार.
पहिलाच. बरं बरं. हो.
तर त्यावेळेस मग ते संत्रं पहिले सुरूतच घेऊन गेलो.
हो.
तो विकला होता 8,000चा त्या काळात.
बरं. कोणता बार होता तो? मृग बार का?
तो मुरुपगरा होता.
मृग. हो, बरं.
तर शिमग्यातली गोष्ट आहे.
हो.
तर त्यावेळेस मग आम्ही गेलो दोघंही आपले का समजा, ते आमचे वडील म्हणे चाल म्हणे आपण दर्शन घेऊ म्हणे आपण बाबाचं.
हो. हो. हो.
मग आम्ही गेलो.
हं.
गेल्यावर काय झालं का, आर येऊन आम्हाला गाडी लवकरच सापडली.
हं.
त्यावेळेस लनफन होती, हो, पुरून हँडेल मारणारी.
हो, लनफन गाड्या होत्या. बरोबर. हो हो.
तर त्यावेळेस गेलो आम्ही.
हो.
तर त्यावेळेस म्हणलं गाडी लागूनच होती, 4-5 सीटा बसून होते.
हं.
आम्ही दोघेजण बसलो आणि लवकर 2 मिनिटात त्यानं गाडी सोडली.
हो.
सोडल्यावर आम्ही गेलो तिथं. तो महाराज ते आपल्या जुन्या ठिकाणी बसून होते, म्हणजे इकडंच आता जिथं आहे कुटी आहे तिथं, कुटीच्या ठिकाणी.
बरं. ते कुटी आहे ते का? कुटीच्या ठिकाणी. बरं बरं.
तिकडं नव्हती, वस्तीत नव्हती त्यावेळेस, नवीन ठिकाणी होती.
हो हो, इकडं होते नवीन ठिकाणी. बरं.
आणि तिथं <clears throat> गेल्यावर महाराजीनं माझ्याकडं पाहिलं आणि भीतीकडे तोंड होतं पण माझ्याकडं पाहिलं.
हं. हो.
पाहिल्यावर मग ते संत्र्याचा जो पेटारा होता तो त्यांच्यापाशी आमच्या वडिलांनी खाली उघडला.
हो. हो. हो.
तर बारबण झाले. तर काडीनं असे सरकवलं त्यांनी, बाबाजीनं काडी सरकवले.
बाबाजी नका. हो. हो.
तर त्यावेळेस मग माझ्याकडं पाहिल्यावर का म्हणते, जास्त दिवस टिकणार नाही रे म्हणते लाईन्या, जास्त दिवस टिकणार नाही म्हणते, असं त्यांनी एक शब्द ह्या म्हणला.
हां. हो. हां. एक शब्द बोलले. बरं बरं.
म्हणलं तर आम्हाला काही तो समजला नाही.
हो, समजला नाही त्या काळात.
मग त्याच्यानंतर आम्ही प्रसाद गिसाद दिल्यावर आम्हाला एक संत्र दिलं वडिलांनी त्यांनी.
हो. हो.
मग आम्ही ते इकडं बाहेर आल्यावर आमच्याजवळ काही शिदुरी होती, ते जेवण वगैरे केलं आणि नंतर मग आम्ही घरी आलो.
हो. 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 संत्र दिलेलं मग का केलं त्या संत्र्याचं?
संत्राचं इथं घरी प्रसाद वाटला त्याचा सगळ्यालाच.
असं असं सगळ्याला प्रसाद आहे.
हो हो, सगळ्यालाच प्रसाद वाटला.
हो काय?
ह्या दौलतही छोटासाच होता.
असं असं असं.
हो, ते
म्हणजे तो एक प्रकारचा तुमच्या कुटुंबाला प्रसाद भेटला त्यावेळेस बाबाजीच्या हातचा.
प्रसाद भेटला हो बाबाजीच्या हातचा.
असं.
हो
हा एक प्रसंग. आणि तुमच्या गावामधले ते पांडे आजी आहे, त्या तो प्रसंग सांगा.
हो, पांडे. तर त्याच्या अगोदरची गोष्ट आहे ही, जे आमच्या संत्र्याच्या अगोदरची गोष्ट आहे ती.
हम्म. बरं बरं, सांगा ना.
तर <clears throat> आमच्या कामावर ते बाई होती, तर ते लक्ष्मीबाई पांडे होती.
बरं.
असे 4-5 बाया होत्या त्या.
बरं. हो.
त्यांनी एक दिवस असं ठरवलं का बा आपण लहानुजी महाराजापाशी जायचं.
हो.
मग ठरवल्यावर काय झालं का त्या निघाले, जाऊ का नाही जाऊ का नाही असं त्याचं मनात चालू होतं त्या पांडेबाईचं, जाऊ का नाही जाऊ का नाही, रोजही पडते बा रोजही पडते, गरिबीची परिस्थिती.
हो. हम्म. हो. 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 हो.
<laughs> तर त्यावेळेस मग त्या <clears throat> सगळ्या बाया मिळून त्या टाकळखेडला गेल्या.
हम्म.
गेल्यावर काय झालं का त्यांनी <clears throat> महाराजांनी असं म्हटलं का येऊ का नाही येऊ का नाही असं चालू होतं ना रे लाईन्या,
हा हा हा, ओळखलं.
ओळखलं.
हा हा हा.
तर हे तिच्या लक्षात आलं त्या सगळ्या बायाच्या.
हो. हो. हो.
तर 4-5 जणी होत्या त्या.
हो. हो.
मग त्यांनी दर्शन दिलं, ते त्यांना बाबाजीला प्रसाद दिला, बाबाजीनं चिरंजीचे दाणे सगळ्यांनी दिले म्हणते.
हम्म. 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 हो. हो.
तर <clears throat> त्या मग प्रसाद घेतल्यावर मग इकडं आल्या बाहेर.
बरं.
बाहेर आल्यावर मग त्या जेवण खाऊन वगैरे गेलं, डबे नेले ते त्यांनी.
हो.
आणि तिथं गिल्लास होता तांब्या पितळीचा, पितळीचा गिल्लास होता.
बरं.
तो पितळीचा गिल्लास कसा या बाईनं घेऊन आली ते, हो सोबत न विचारता तो तिनं आणला.
असं का? सोबत म्हणजे न विचारता उचलून आणला.
तो आणला तर <clears throat> हिला काय झालं, संध्याकाळी एकदम हगवण लागली, एकदम हगवण लागली.
हो हो हो. हो. बापरे! हो का?
ते बेशुद्ध म्हणजे कॉलरा सारखं झालं हिला त्यावेळेस, कॉलरामध्ये.
असं. हो हो हो.
तर झालं तर त्यावेळेस काय झालं का, मग बाकीच्या बाया हिच्या भेटीला गेल्या पाहायचं त्या सकाळीच सुमित्राबाई फुशे म्हणून होत्या.
हम्म. हम्म. हो. असं असं.
<coughs> तर का म्हणे तू म्हणे काहीतरी आणलंच नाही म्हणे तिथून म्हणे तुला काही.
हो. <laughs> त्या आजी म्हणे.
<laughs> हो आजी म्हणे.
हो.
तर हे फुशे म्हणजे अनंताची आई.
हो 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 हो, अनंतरावच्या आई. हां.
हो, तर का म्हणे तुला आणलं नाही म्हणे काही म्हणे.
हां.
तर हो म्हणे ते तिनं कबूल केलं, कबूल केलं.
हो हो. कबूल केलं.
तर कबूल केल्याबरोबर तिची हगवण बसली.
मग? असं काय? पहा.
म्हणजे जे चल पाणी चालू होतं ते बंद झालं, ग्लास नेऊन दिला मग.
हो हो. मग तो ग्लास नेऊन दिला का पुन्हा? हो काय?
त्याच्यानंतर मग तो ग्लास हे <clears throat> दुपारून तिनं तयारीच केली तिची, आणि ते तिथं गिलास नेऊन ठेवला आणि बाबाजी नमस्कार लगेच चालली, बाबाजीकडे गेली नाही पुन्हा ती तिथून.
हां. हो काय? हां. <laughs> हो.
<laughs> हो, असा तो प्रसंग झाला.
किती मोठा म्हणजे साक्षात्कार प्रसंग आहे. जसं आता जे अनेक संतांवरती पिक्चर वगैरे निघते का नाही, फिल्म निघते, तर त्याच्यामध्ये असे प्रसंग राहते.
हो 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 राहते प्रसंग.
जसं स्वामी समर्थाची सिरियल आहे त्याच्यामध्ये वगैरे असे प्रसंग राहते.
स्वामी समर्थाचा आहे, आपलं या <clears throat> साईबाबाचा आहे प्रसंग तसे आहे ना.
तसाच प्रसंग बाबाजीचा घडला. हो, बरोबर आहे. तर दादा तुझं नाव सांग.
माझं नाव सुधीर वासुदेवरावजी कडू.
तर तुमच्या घरामध्येच आता पूर्वीपासूनच पहा लहानुजी बाबाचा ध्यास आहे आणि तुलासुद्धा तो ध्यास लागला आणि तुमच्या गावामध्ये बरेचसे लहानू भक्त आहेत पवनूर या गावामध्ये. वास्तविक पाहता गाव फार दूर आहे टाकरखेडपासून, जवळपास
51 किलोमीटर 50.
51 किलोमीटर पडते. तरी तुम्ही दर पौर्णिमेला तिथे येत असता. एक पौर्णिमेचं व्रत चालू आहे. तर ध्यास कसा लागला बा हे सांगा आता.
मला ध्यास आपल्या संस्थेचे अध्यक्ष सुरेशरावजी पावडे हे वढाई सर म्हणून आहे खरांगण्याला, त्यांच्या घरी वढाई गुरुजी त्याच्या घरी भागवत असताना त्यांनी सांगितलं होतं का लहानुजी महाराजचं मंदिर आहे बा, तुम्ही या बा तिथे दर्शनाला.
हो हो हो, वाढई वाढई. हो, बरं. हो हो
सगळ्याच लोकांना सांगितलं होतं.
हो हो.
मग तेव्हापासून मला असं वाटायचं का आपण तिथे गेलो पाहिजे बा.
गेलो पाहिजे. हो
तर मग आम्ही 2014ची गोष्ट आहे, म्हणजे हिवाळ्यातली गोष्ट आहे ते.
हो हो.
आणि मग 15मध्ये 31 मे 2015 तेव्हापासून आम्ही तिथं जुळलो टाकरखेडला जायला.
बरं, अलीकडला आता हा बाबांच्या तब्येतीचा प्रसंग सांग.
बाबाच्या तब्येतीचा म्हणजे यांना 2017 साली पासून पॅरालिसचा आजार झाला होता.
हो हो. बरं.
तर तो आजार मग शाहग्रामला त्यांचा पूर्ण दुरुस्त झाला.
हो
आणि आता 2024मध्ये यांना असाच सकाळीच उठता नाही काही नाही, एक भाग पूर्णच गेला होता, एक भाग पूर्णच गेला होता.
हो.
तर मग याला मी अंगार आणला, लावून दिला.
बाबाजीचा.
हो, बाबाजीचा आपला लहानुजी महाराजचा.
हो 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 हो.
तेव्हापासून मग तब्येत इतकी चांगली झाली का खूपच मस्त झाली, तब्येत छान झाली.
असं का?
ना आता अजून डेली रुटीनमध्ये 2-3 महिन्याचं औषध घेण्यासाठी हे सेवाग्रामला नेहमी जात असते.
हो हो हो.
तर गेल्यानंतर हे 11 एप्रिलला गेले. 11 एप्रिलला डेली रुटीन 2025ला गेले.
2025ला. हो हो.
तिथे नाही का डॉक्टरनी औषध बरोबर लिहून दिलं, पण मेडिकलवाल्याच्या गलतीने, म्हणजे सेवाग्रामचंच मेडिकल आहे, त्याच्यात दुसरं औषध देण्यात आलं.
ते दुसरं देण्यात आलं. बरं.
मग यांनी 14 एप्रिलपासून ते औषध सुरू केलं.
हो
14 एप्रिलला औषध सुरू केलं.
हो.
तर त्याच्यामध्ये जे औषध आहे ना ते मानसिक रोगवाले लोकांना राहते ना, ते औषध यायला देण्यात आलं.
ते देण्यात आलं. बरं.
तर यांनी मग ते एकच गोळी घेतली सर, म्हणजे 2 महिन्याचं औषध दिलं होतं डॉक्टरनी, मेडिकलवाल्यांनी दिलं होतं, फक्त एक गोळी दिली.
हो हो
मग आम्ही नाही का कांदे नाही का कांदे उपडत होतो आणि बाबा 9:30 वाजता आले.
हो हो हो.
मग आम्ही नाश्ता वगैरे केला. मग बाबांना ते औषध घेतलं एकच, म्हणजे त्या दिवसापासून 14 एप्रिलपासून औषध हे चालू केलं.
हो. बरं.
तर चालू केलं तर हे नाही का 9:30 वाजता आम्ही अजून कांदे उपडायला चाललं गेलो नाश्ता केल्यानंतर. मग मी कांदे उपडले आणि हे कांदे धुत होते.
हो हो
मग मी डालं घेऊन आलो, म्हणजे धुण्यासाठी घेऊन आलो.
हो.
तर मग हे बाबाच्या बोलणे कसे तोतड्यासारखे आल्यासारखे वाटले.
बरं बरं बरं.
म्हटलं काहून जी म्हणलं, असं बाबा म्हणे ऊन लागली म्हणे. म्हणलं हे ऊन नाही म्हणलं, हे गोळीचा काहीतरी इफेक्ट आहे म्हणलं.
हो.
तर मग यायला नाही, मी तिथून राहू द्या म्हणलं, मी धुतो म्हणलं, तुम्ही चालले जा म्हणलं, थोडंसं आराम करावा म्हणलं.
हो. हो, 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 हो.
मग आले तरी यायचं बोलणं तसंच होतं, कारण हे म्हणे ऊन लागली म्हणे.
बरं. हो.
तर मग काय याला आम्ही दवाखान्यात न्यायचं बा.
हो.
एक ॲटोवाल्याला फोन केला, तो ॲटोवालाही म्हणे नाही आहे म्हणे, माझा मुलगा म्हणे कटिंग करायला गेला म्हणे, तर <laughs> ॲटो वगैरे नाही भेटत म्हणे.
हो.
मग मी दर्शनाला असंच जावं म्हणलं, घराच्या पुढंच गेली, तिकून एक ॲटो आला सर, खालीच होता ॲटो, मग ते कोणीच नव्हतं त्याच्यात, प्रवासी एकही प्रवासी नव्हता, प्रवासी नव्हता ना काही नाही.
हो. हो. हं, हं. बरं. हं. हो.
मग त्या ॲटोवाल्याला थांबलो, त्या ॲटोवाल्यानं मग बाबांना आम्ही त्याला बेले डॉक्टरकडे नेलो.
हं, हं.
बेले डॉक्टरकडे गेलं, मग म्हणलं कदाचित म्हणलं याने जर नाही घेतलं याने शिवग्रामला न्यायला लागेल बा म्हणलं.
हं. हो.
तर त्या ॲटोवाल्यानं पैसेही घेतले नाही, पैसे देतो बा म्हणलं.
असं काय? हो, हो, हो.
मग कदाचित म्हणजे तुम्ही आपल्याला शिवग्रामला जर न्यायला लागेल तर म्हणे, आणि ओळखीचाही ॲटो नाही तो आला, तो लागेल तर होय.
हो. असं, असं.
मग माहीत पडलं का सुकळीचा आहे म्हणून, मग त्यानं पैसे नाही घेतले.
हो, हो.
मग बेले डॉक्टरला दाखवलं, बेले डॉक्टर म्हणजे याच्या मेंदूमध्ये क्लॉथ झाल्यासारखे वाटते म्हणे.
हं, हं, हं.
मी नाही सर म्हणलं, ह्या म्हणलं तुम्ही गोळ्या चेक करा म्हणलं, ह्या गोळ्यामध्ये म्हणलं मेडिकलवाल्याची गलती आहे सर म्हणलं याच्यामध्ये, कारण हे गोळी नाही म्हणलं.
हो. हो. हो, हो, हो.
मग ते म्हणे हे 24 घंटे याचं रिॲक्शन राहते म्हणे, राहते म्हणे.
राहते बा. अच्छा.
तरी यायला नाही का 4-4:30 वाजेपर्यंत, म्हणजे 12 वाजताची घटना आहे, 4-4:30 वाजेपर्यंत काहीच तेवढं दाखवणार त्याची औषध पाणी दिलं तरी.
हो. हो काय?
मग आम्ही यायला घेऊन शहग्रामला गेलो.
हो.
मग दुसरा ॲटो पाहिला, कारण तो ॲटो चालला गेला होता, दुसरा ॲटो पाहिला आणि मग तिथं गेलो.
हो. हो, हो. हं.
तर तिथं मग ते कोणतं आपलं सत्यसाईबाबाचं नाही का तिथं मग गेले इमर्जन्सीमध्ये मग गेलो.
हो, हो. इमर्जन्सी. हो. हं.
तर तिथून मग आम्हाला नाही का मेडिसिन विभागमध्ये पाठवलं, मेडिसिन विभाग नाही का तिथे पाठवलं.
हं, हं. हो.
तिथं एक डॉक्टर म्हणे यायला वोमिटिंग झाली पाहिजे म्हणे, तर ते याची तब्येत चांगली होती म्हणे लवकर म्हणे.
अच्छा. हो, हो.
तिथंच ना एक आर्मीचीच बाई आहे, आर्मीची बाई आली आणि काहून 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 राहिले म्हणे डॉक्टर म्हणे, आम्ही विचारलंही नाही काही नाही, तेच आली जवळ म्हणे.
हो. हो. हो, हो. हो.
ते म्हणे होते म्हणे यायला वोमिटिंग म्हणे.
<chuckles> हो.
बाबापाशी बसली, हा बाबाशी बसली आणि त्याच बाईने बाल्टी आणून दिली.
असं काय?
बाल्टी आणल्याबरोबर लगेच उलटी झाली.
पहा.
आणि आर्मीचीच बाई आहे. माझे मित्र म्हणे ना हे मायबाई सोय म्हणे आली म्हणे, मायबाई सोय म्हणे आली म्हणे, असं झालं.
असं, असं. हां, हां. अच्छा. म्हणजे तुमचा त्या पद्धतीचा भाव आहे की ॲटोसुद्धा बाबाजींना पाठवला बा.
पाठवला आणि ते वोमिटिंग डॉक्टर म्हणे व्हायला पाहिजे म्हणे, होऊन नाही राहिली म्हणे.
हो. हो, हो. हो.
तर तिथं ते आर्मीचीच बाई आली, तिच्या घरचा पेशंट भरतीच होता, तर त्याच्यामुळं मग नाही का ते झालं.
बाईसुद्धा आली. हो. बरोबर आहे.
हे म्हणजे लहान बाबांनाच पूर्ण बरोबर केलं, ते झालं.
हो. पूर्ण सांभाळ केला त्या दिवशी.
आणि मग आणि 4 दिवस मग मग यायला नाही का ते या आपल्या ICU मध्ये भरती केलं एक दिवस, 3 दिवस बाहेर ठेवलं आणि यायची तब्येत चांगली झाली.
हो, हो. हो. चांगली झाली. पहा.
आणि आता अजून केलं ते क्रिएटिन थोडं वाढलं होतं, ते कमी पण झालं आता.
हो, हो. असं, असं.
अशी लहान बाबाची कृपा <laughs> झाली.
हा म्हणजे झाली. हा प्रसंग अलीकडला आहे आता, एप्रिल महिन्यातला.
आणि आताच ह्या एप्रिल महिन्याला, म्हणजे 14
बरोबर,
14 एप्रिलचा.
एप्रिलचा, 14 एप्रिलचा, जास्त दिवस नाही झाले.
14 एप्रिल. तर पहा तुम्ही दोघांनी, त्यांनी दाजीनं तर प्रत्यक्ष काकांनी दर्शनच घेतलेलं आहे लहानुजी बाबांचं.
हो हो
त्यांनी दोन प्रसंग सांगितले ना, अलीकडला त्यांच्या तब्येतीवर बेतलेला प्रसंगसुद्धा फार सुंदर सांगितला.
हो.
याकरता मी तुमचा दोघांचाही फार हो सांगा.
आणि अजून येईल नाही का, पॅरलीचं होतं ना, पॅरलीचं एकही औषध नाही आता, फक्त शुगरचं, बीपीचं आणि रक्तपातळीचं, 3 प्रकारचं औषधी चालू आहे आता.
हो, असं काय? हो हो हो, बरं.
मग 3च गोळ्या समजायच्या.
तर आज जे काही अनुभव प्रसंग तुम्ही सांगितले याकरता मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु
समर्थ लहानुजी महाराज की जय.
महाराज की जय.